एक कौतुक म्हणून एक थोडासा मुद्दा ॲड करते की तू जे म्हणालीस की त्यांनी आतापर्यंत ज्या सिनेमांमध्ये काम केलेलं आहे त्यातले 3 सिनेमे तर मी बघितलेले आहेत आणि मला आता तेरवं रिलीज झाला का नाही मला कल्पना नाही आहे, रिलीज झाला, पण म्हणजे मला वाईट या गोष्टीचं वाटतं की इतका आता त्यांनी किती बिझनेस केला हे मला माहिती नाही त्या चित्रपटाने, पण तो खूप लोकांना माहिती नाही आहे हे मला माहिती आहे.
हो. हो. हो, झाला. हो हो.
ओके, तर तोही अशाच सिनेमांचा भाग आहे जे सिनेमे अत्यंत वेगळ्या धाटणीचे होते, पण अनफॉर्च्युनेटली ते लोकांपर्यंत पोचूच शकले नाहीत जे पोचले पाहिजेत. आणि मग जे ओरडतात ना की मराठीमध्ये वेगळे प्रयोग होत नाही आहेत, तर त्या लोकांसाठी मला अशा सिनेमांची लिस्ट आहे माझ्याकडे, अरे तुम्ही हे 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 पाहिलेत का, हे रिलीज झालेले सिनेमे आहेत, तर प्लीज हे बघा, कारण हे फारच दर्जेदार आणि उत्तम सिनेमे आहेत. तर तो त्या अनेक सिनेमांचा
म्हणजे संध्या हा म्हणजे त्याची क्वांटिटी जास्त असून सुद्धा त्याचं क्वालिटी is very कन्व्हिक्शननी केलेले सिनेमे असतात सगळे.
एक्झॅक्टली त्या सिनेमांच्या क्वालिटीबद्दल हो ना सर, <laughs>
कसं जमतं संदीप सर तुम्हाला हे कसं? कुठे आहेत ते निर्माते आणि ते इथे काय येते?
आम्हाला का नाही घेत आहेत आणि त्या चित्रपटांमध्ये?
बरं, मी तर आता पैसे पण घेत नाही, मी जाहीर केलेलं सगळ्यांना, आता तरी या म्हणा.
मी पैसे घेते पण मी काम चांगलं करते हे मी जाहीर करते.
कदाचित तुमच्या दोघांचं कॉम्बिनेशन माझ्यात आहे का काय? नाही, माझं आधी प्रत्येकाचं कोण कुठून आलंय, अपब्रिंगिंग कसं झालंय आणि जबाब काय ना, प्रत्येक ॲक्टरप्रमाणे डेफिनेशन बदलते. म्हणजे मृण्मयी आता जसं म्हणाले की तिचं जगणं, गश्मीरचं, हे सगळं जगण्यातून येणाऱ्या गोष्टी, तुम्ही कुठून आलेले आहात, काय पद्धतीनं विचार करताय. तिघांची वन लाईन एकच आहे की जे करायचं आहे त्याचा दर्जा किंवा ते प्रेक्षकांना चांगल्या पद्धतीनं ते पोहोचलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटी राहिली पाहिजे. त्याच्यामध्ये मग सामाजिक प्रश्न असतील, फक्त एंटरटेनमेंट असेल, सगळे मुद्दे आहेत. मी खेड्यातून आल्यानंतर मी ज्या पद्धतीचा माझा प्रवास आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला आत्ता आत्ता मी चुझी झालो आहे, पण सुरुवातीच्या म्हणजे माझ्या जवळपास किती 54-55 सिनेमे झाले असतील आत्तापर्यंत. म्हणजे त्याच्यामध्ये जत्रेतले सिनेमेसुद्धा आहेत, म्हणजे काय भूताचा हनीमूनसुद्धा आहे, नवरी नटली सुपारी फुटली, सासूबाई जोरात, हे सुद्धा सिनेमे मी केलेले आहेत. पण माझं ते करतानाचं तेव्हाचं जे हे होतं, कारण मी नाट्यशास्त्र शिकून आलो आणि काहीतरी करायचं आहे अभिनयामध्ये, तिथेही तीच सिन्सिअरिटी, म्हणजे चांगलं माझं स्वतःची डेफिनेशन अशी आहे की चांगलं काम शोधत बसायचं नाहीये, आलेलं काम चांगलं करायचं आहे. म्हणजे मग तो जत्रेतला सिनेमा असेल तरी पण तो सिनेमा बघितल्यानंतर अरे फारच टुकार फिल्म होती यार, पण त्या ॲक्टरनी तीनच सीन आहेत त्याला पण चांगलं काम केलं, किंवा त्या ॲक्टरवर सिनेमा त्यांनी चांगलं काम केलं, ह्या पद्धतीचा माइंडसेट माझा आहे. त्याच्यामुळे संख्या सुद्धा संख्यात्मकही जास्त आहे. आणि त्याच्यामध्ये माझं नशीब असं आहे की मला पहिलाच सिनेमा मी श्वास सिनेमा होता माझा, नंतर हरिश्चंद्राची फॅक्टरी होता. मग त्या पद्धत म्हणजे फेस्टिवलला दरवर्षी एक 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 फिल्म दिसत राहणं हे माझ्या चांगलं पथ्यावर पडलं की श्वास, हरिश्चंद्राची फॅक्टरी, त्याच्यानंतर मग 1000ची नोट, रंगा पतंगा, इडक, वाय, सगळे आत्तापर्यंतचे सगळे सिनेमे, तर तेरवं आहे. तर त्या फिल्म्स दिसत राहिल्यामुळे अरे हा अशा सिनेमांमध्ये काम करायला इच्छुक असतो. आणि गश्मीर म्हणाला तसं माझी प्रोड्युसरशी बोलतानाची पद्धत अशी आहे की बाबा काय समजा इडक फिल्म आहे तर ती नळदुर्गला शूट होतीये, तर शरद केळकर प्रोड्युसर होता, तो म्हणलं मैं एक काम करता हूँ, सोलापूर में तेरा हॉटेल बुकिंग करता हूँ, तू सोलापूरला राहा. म्हटलं अंतर किती आहे? 60 किलोमीटर. म्हणलं यार नको ना, एक तर त्या बकऱ्यासोबत शूटिंग करायचं दिवसभर, परत ट्रॅव्हल करायचं. तो म्हणलं नळदुर्गला लॉज आहे. मी म्हटलं चालेल ना मला, लॉज चालेल, पंखा आहे, ओके चालेल. मग जेव्हा अशा प्रकारचे सिनेमे येतात तेव्हा तुम्ही मग तुम्हाला व्हॅनिटी मिळणार नाही, तुम्हाला साधं लॉज असेल, जेवण तुम्हाला साध्या पद्धत, मग ते कॉम्प्रोमाइजेस वेगळे आहेत, पैसेसुद्धा कमी आहेत, रंगापतंगाला पैसे कमी आहेत, 1000च्या नोटला पैसे कमी आहेत, पण ते सिनेमे मला लॉंग टर्मसाठी आहेत की यार मी काय केलं काम, तर मी हे काम केलं. आणि मला नेहमी मला स्वतःला असं वाटतं की क्लास आणि मासचा मला बॅलन्स साधायला खूप आवडतं. म्हणजे वऱ्हाड निघालं लंडनला करत असतानाच मला सखाराम बाइंडरही करावंसं वाटतं आणि मी ते करतो. तर मला असं वाटतं की मला ती भूक आहे अजूनही की एक्सपेरिमेंट कुठे होतोय, काय होतंय, एखादा नवीन सिनेमाला एक्सपेरिमेंटल ज्याचं बजेट कमी आहे पण मला तो सिनेमा करायचा आहे, तर मग तो सिनेमा हुक और क्रुक मी करतोच, भले पैसे कमी असतील तरी.